हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज पुन्हा एकदा मी नवीन सुरुवात करते. तर इथं तुम्ही पाहत असाल की मी गेलेले आहे बारामतीला, म्हणजेच आपल्या दादांच्या गावाला, आपले अजितदादा पवार त्यांचं जे बारामती गाव आहे त्या बारामती गावात ते माझं माहेर आहे आणि मी तिकडे गेलेले होते. तर तिथं तुम्ही बघत असाल की ते गार्डन वगैरे खूप छान कॅनलच्या शेजारी गार्डन वगैरे त्यांनी केलेलं आहे आणि हा व्हिडिओ तिथला आहे, पुढे कंटिन्यू करा.
कुठे आहे ती?
हीच आहे का?
हा. हो का?
गाडी आहे ना,
आपण जुन्या गार्डनला जायचं का मग?
त्याच गाडीला जायचं.
दादा कुठं आलाय?
दादा आलाय, येतोय.
एवढं चांगलं गार्डन आहे.
चला पळा.
मम्मी, आतमध्ये जायचं कसं मग?
आहे पुढून आहे, पुढून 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 आहे, चला.
जायचं माऊ?
ए इकडून चल.
दीदी कुठे आहे विचार की.
तर तुम्ही इथे बघत असाल खूप सुंदर गार्डन आहे. खरंच अजित पवारांनी बारामतीची खूप खूप म्हणजे खूप प्रगती झालेली आहे. खरंच खूप म्हणजे वाटतच नाही की बारामती अशी असेल की काय वगैरे, पण खूप खूप प्रगती झालेली आहे. आणि अजितदादाच्या जाण्याने म्हणजे एवढं दुःख होतं आहे की सांगू शकत नाही की बारामतीला एवढ्या सुखसुविधा दिल्यात त्यांनी की जसं काही बारामती म्हणजे अख्ख्या तुम्हाला महाराष्ट्रात कुठं असं बघायला भेटणार नाही, एवढं बारामती तालुका त्यांनी स्वच्छ आणि सुंदर केलेलं आहे. खूप अशा ज्या खरंच गरजेच्या वस्तू आहेत किंवा काही ज्या गरजेच्या काही ज्या गोष्टी आहेत त्या त्यांनी सर्व तिथं केलेल्या आहेत. एवढ्या छान प्रकारे गार्डन वगैरे त्यांनी केलेले आहेत की मी सांगूच शकत नाही, शब्दामध्ये न सांगता येणाऱ्या गोष्टी आहेत. त्यांनी एवढ्या लोकांसाठी त्यांनी सुखसुविधा करून ठेवलेल्या आहेत. तर इथं तुम्ही बघत असाल की इथं गार्डनला मी तिथं बसले होते, गार्डनमध्ये खरंच खूप आनंद घेत होते गार्डनचा. त्याच्यानंतर बहीण वगैरे आम्ही सगळे, मोठी बहीण, छोटी बहीण, बहिणीचा मुलगा वगैरे आम्ही तिथं गार्डनला गेलो होतो थोडा वेळ. दीदी म्हटली गावावरून आले तर चल, आता आले तर थोड्या वेळ परत उद्या तू पुण्याला जाणार आहे तर मग चल.
त्याच्यामुळे मग गार्डनला वगैरे गेलो होतो. त्याच्यानंतर मग थोडंसं नाही का शूट वगैरे घेतला तिथं, कारण की मी ॲक्च्युली हे पाहिलं नव्हतं गार्डन एवढं छान आहे म्हणून. तर खरंच भावपूर्ण श्रद्धांजली दादांना, कारण एवढं सुंदर गार्डन दादांनी खरंच तिथं बनवलं आहे. त्याच्यानंतर इथं छोटी बहीण आहे साक्षी आणि ही मोठी बहीण आहे योगिनी, तिचा मुलगा आणि माझी मुलगी अन्वी. तर हे ह्यांचं चाललेलं एक्सरसाइज वगैरे करायचं. तर मी शूट काढत होते, मग दीदी आणि बारकी बहीण मुलांकडे लक्ष देत होते आणि माझं चाललेलं शूट वगैरे. कारण की काही क्षण असतात हे कॅप्चर करणं की हे यूट्यूबच्या माध्यमातून का होईना पण आम्हाला कॅप्चर वगैरे करता येतात, ते खरंच खूप चांगलं वाटतं आहे. कारण जुन्या आठवणी कुठे ना कुठे सेव्ह होत आहेत माझ्याकडून, त्याच्यामुळे मला खूप आनंद होतो आहे त्या गोष्टींचा. आणि कधी आपण एक 2 वर्षांनी वगैरे अशा ज्या गोष्टी ज्या जुन्या आठवणी आहेत किंवा जुने फोटो जरी बघत बसलो ना, तर त्या गोष्टींना, त्या 2 वर्षापूर्वीच्या ज्या गोष्टी आहेत त्यांना आपण एकदम नाही का आठवणी आपल्या ताज्या झाल्यासारखं, म्हणजे 2 वर्षांनी आपण फोटो वगैरे पाहिले किंवा जुने व्हिडिओ पाहिले तर आपल्याला खूप आनंद होतो. तसंच त्याच्यानंतर मग इथं आम्ही कच्ची दाबेली आणि मसाला डोसा वगैरे घेतला होता खाण्यासाठी. तर इथं तो खात आहोत, कारण इथे ना अन्वीला खूप भूक लागली होती खेळून वगैरे एक्सरसाइज वगैरे करून. कारण इथे आलो होतो आम्ही एक 6:30च्या दरम्यान, 6:30 6:45 झाले होते आणि आत्ता 8:45 वाजत आले तरी आम्ही तिथेच होतो. त्याच्यानंतर मग मसाला डोसा आणि कच्ची दाबेली ऑर्डर केली होती आणि मग तेच खायचं वगैरे चालू होतं.
मी हळूच लावतो.
तूच काढून दाखव.
आडवा आडवा.
दे तिकडे बाय.
काय हा आमचं मी
आता हे युट्यूबला टाका नाही 100%.
तुम्हाला व्हिडिओ टाका, चॅनल रिपोर्ट करा.
घ्यायला तू जरा.
आणि इथं मी आता बारामतीतून निघाले होते आणि पुण्यात येत होते मी, तेव्हा हा शूट केलेला होता संध्याकाळचा. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद. कमेंट करून मला नक्की सांगा व्हिडिओ आवडला की नाही.